नमस्कार, न्यूज ट्वेंटी फोर परभणी वार्तामध्ये आपले स्वागत. मी शिवाजी चव्हाण. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी.
जय जय रामकृष्ण हरी माऊली. आषाढी वारी पायी दिंडी सोहळा श्री संत जनाबाई जन्मस्थान गंगाखेड येथून दिनांक तेवीस जून दोन हजार पंचवीस सोमवारी दुपारी एक वाजता निघणार आहे. तरी परिसरातील भाविक भक्तांनी, वारकऱ्यांनी जास्तीत जास्त संख्येने या दिंडी सोहळ्यामध्ये सामील व्हावे, उपस्थित राहावे असे आवाहन श्री संत जनाबाई आषाढी वारी पालखी दिंडी सोहळा आयोजक, चालक, मालक श्री शिवाजीराव बाबूराव चौधरी व सर्व मंदिर संस्थांचे संचालक मंडळ यांनी केले आहे. पायीवारी येण्याकरता नावनोंदणीकरता खालील संपर्क साधावा असे आवाहन केलेले आहे. संपर्कासाठी पत्ता: श्री शिवाजीराव चौधरी मालक, श्री परशुराम गिराम व्यवस्थापक, शेषराव नरवाडे चोपदार, रमेश शिंदे, हनुमान धापसे सिक्युरिटी गार्ड यांच्याकडे नाव नोंदवावे असे पायीवारी दिंडी पालखी सोहळा संयोजकांनी कळवले आहे. अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी न्यूज ट्वेंटी फोर Parbhani Varta चॅनलला आजच लाईक व बेल आयकॉन दाबून सबस्क्राईब करा. धन्यवाद. पाहूयात काही दोन हजार चोवीसचे गेल्या वर्षीचे क्षणचित्रे.
उडतो डोळा.
तू ध्यानी जरा ठेव, जिथं भाव तिथं देव, चल भेटूया विठू रखुमाईला. तू ध्यानी जरा ठेव.
अवघे गरजे पंढरपूर, अवघे गरजे पंढरपूर, चालला नामाचा गजर.
घेऊनी मनाची हुडी ग, पायी चालतो मी पंढरी ग. एक बाजूला दुनिया सारी ग, एक बाजूला माझा हरी ग. अशी पंढरी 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 ग, विठुरायाची नगरी नगरी ग.
पाऊले चालती पंढरीची वाट, पाऊले चालती पंढरीची वाट. सुखी संसाराची तोडून गाठ सुखी.
तुझ्या दर्शनाच्या साठी चंद्रभागेच्या काठी, तुझ्या दर्शनाच्या साठी चंद्रभागेच्या काठी, किती घुमवू टाळ मृदुंगा हरी पांडुरंगा पंढर.
पायी चालतो मी पंढरी ग, एक बाजूला दुनिया सारी ग, एक बाजूला माझा हरी ग, अशी पंढरी.
तुझे नाव ओठी, तुझे रूप ध्यानी, जीवाला तुझी आस गा लागली. जरी बाप साऱ्या जगाचा, परी तू आम्हा लेकरांची विठू माऊली.
जगी प्रगटला तो जग जेठी, आला पुंडलिकाच्या भेटी. पाहून सेवा खरी, पाहून सेवा खरी, थांबला हरी तो पहा विटेवरी.
विठ्ठल विठ्ठल जय हरी जय विठ्ठल विठ्ठल.
आजचे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. नमस्कार.